नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण रिलेटेड वर्ड्स म्हणजे संबंधित शब्द पाहणार आहोत. जसं एखाद्या गोष्टीशी पेंटिंग. पेंटिंग म्हटलं की त्याच्यासाठी ब्रश लागतो, कलर लागतो, पेंट लागतो, पिक्चर, शेड्स हे त्याच्याशी संबंधित शब्द येतात. असे शब्द पाहणार आहोत. तर पुढे क्रिकेट. आता क्रिकेट म्हटलं की क्रिकेटशी संबंधित काय काय येतं? Stump, ball, batsman, bowler, gloves, pad, players, umpire, bat, playground या सगळ्या गोष्टींची काय असते तर गरज असते. यालाच म्हणतात संबंधित शब्द. म्हणजे हे कशाशी? क्रिकेटशी संबंधित काय आहे तर शब्द आहे. आता पुढे डॉक्टर. डॉक्टरशी संबंधित काय आहे? हॉस्पिटल आहे, injection, patient, ambulance, nurse, medicines हे सगळे शब्द कशाशी? डॉक्टरशी काय आहेत तर संबंधित आहे. आता पुढे स्कूलशी संबंधित गोष्टी. आता स्कूलशी संबंधित कोणत्या गोष्टी येतात तर स्टुडंट येतात, टीचर येतात, classroom, blackboard, duster, school bag, chalk, notebook, bench, chart, book, pen असेल, पेन्सिल असेल, इरेजर असेल, शार्पनर असेल, ज्या काही गोष्टी स्कूलसाठी आपल्याला लागतात त्या तुम्ही लिहू शकता. आता पुढे होम. होम म्हणजे काय? घर. घराशी संबंधित ज्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टी तुम्ही काय करू शकता? लिहू शकता. म्हणजेच kitchen, family, hall, bedroom, dining table, relatives, shelf, pots असतील घरामधले, मिक्सर, कुकर, तुमचा फ्रीज, त्याचबरोबर आणखी काही घरामध्ये युजफुल वस्तू आहेत त्या तुम्ही लिहू शकता. आता पुढे सिटी लाईफ. सिटी लाईफशी संबंधित म्हणजे ट्रॉफिक असेल, market, hotel, school, college, flats, city bus, theatres, stores, industries, railway station असेल, एअरपोर्ट असेल, त्यानंतर स्कूल असतील, त्याचबरोबर आणखी हॉस्पिटल असतील, या सगळ्या गोष्टी काय येतात? सिटी लाईफशी संबंधित येतात. आता पुढे फार्मिंग. फार्मिंग म्हणजे काय? शेती. शेतीशी संबंधित काय येतं? Crop, farmer, rain, plough, bulls, hut, carts, vegetables, water, fruits, त्याचबरोबर फ्लावर्स, मॅनर्स या सर्व गोष्टी कशाशी? शेतीशी संबंधित आहेत. असेच काही शब्द तुम्ही सुद्धा ॲड करू शकता.
तर फॅमिली, फॅमिलीशी संबंधित कोण आपले जे रिलेटिव्ह आहेत, जे नातेवाईक आहेत, ते सगळे तुम्ही लिहू शकता. तर फादर, मदर, ब्रदर, सिस्टर, त्यानंतर son, daughter, grandfather, grandmother, uncle, aunt, cousins, हे सगळे जे आहेत ते तुमच्या फॅमिलीशी संबंधित आहेत. ते ॲनिमल म्हणजे काय, तर प्राण्याशी संबंधित ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व. तर त्यामध्ये lion, pet, bird, tail, forest, hunt, wildlife, domestic animal, cub, den, nest, horn, dog, cat, buffalo, cow अशा काही गोष्टी तुम्ही ॲड करू शकता. आता पुढे स्काय. स्काय म्हणजे काय, तर आकाश. आकाशाशी संबंधित किंवा आकाशामध्ये ज्या काही गोष्टी असतील त्या सगळ्या. त्यामध्ये काय येतात? Star, light, blue, cloud, moon, sun, vacuum, spacecraft, weather, temperature या सगळ्या गोष्टी कशाशी? आकाशाशी संबंधित. तर पेंटिंग, पेंटिंग म्हणजे काय, तर चित्र काढणे. आता चित्र काढताना आपल्याला ज्या काही गोष्टी लागतात त्या सगळ्या गोष्टी तुम्ही लिहू शकता. काय लागतं आपल्याला? ब्रश, त्याचबरोबर कलर, पेंट, पिक्चर लागतं, त्यानंतर शेड्स या गोष्टींची गरज असते. आता कॉम्प्युटरशी संबंधित ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी तुम्ही लिहू शकता. तर काय लागतं? कीबोर्ड, मॉनिटर, स्क्रीन, प्रोसेसर, त्याचबरोबर माऊस, त्यानंतर मेमरी या गोष्टींची काय असते, तर कॉम्प्युटरसाठी गरज असते. तर वॉटर, वॉटरशी संबंधित काय येतो, तर वेल म्हणजे विहीर, रेन पाऊस, सी समुद्र आहे, रिव्हर म्हणजे नदी, ड्रिंक पाण्याचा उपयोग पिण्यासाठी होतो, वॉश, त्याचबरोबर पाऊंड आहे, ओसियन आहे, त्यानंतर डॅम आहे, त्यानंतर सिटीमध्ये ज्यांनी पाणी सप्लाय केलं जातं तो वॉटर टँक आहे. तर टी व्ही, टी व्हीशी संबंधित ज्या काही गोष्टी येतात त्या सर्व. तर टी व्हीवरती आपण सिरियल पाहतो, प्रोग्राम्स पाहतो, त्याचबरोबर तुम्ही न्यूज पाहता, त्यानंतर गेम्स खेळता टी व्हीवरती, त्यानंतर साँग पाहता, त्याच्यावरती डान्स बघता, ड्रामा बघता, त्याचबरोबर मूवीज बघता. तर आता हे टी व्ही चालवण्यासाठी आपल्याला रिमोट लागतो, त्यासाठी केबल पाहिजे, कॉईज पाहिजे, त्याचबरोबर टी व्ही चालू बंद करण्यासाठी स्विच पाहिजे.
तर पुढे बर्ड्स. बर्ड्स म्हणजे काय? पक्षी. त्या पक्षाला चोच असते, म्हणजे बी, विंग्स आहे, नेस्ट, फेदर, हे काय पक्षाशी संबंधित गोष्टी आहेत. आता पुढे फूड. फूड म्हणजे काय? पदार्थ. पदार्थ कसे असतात? फ्रेश असतात, हॉट असतात, स्वीट असतात. पदार्थामध्ये राईस येतो, साल्ट येतं, टेस्टी, रोटी, डेलिशियस, कुक, बिर्याणी, पावभाजी. त्याचबरोबर तुम्ही आणखी मनाचे पाणीपुरी असेल, पिझ्झा असेल, बर्गर असेल, अशा काही गोष्टी तुम्ही स्वतःही काय करू शकता, ॲड करू शकता. हे शब्द तुम्हाला स्पर्धा परीक्षेसाठी, स्कॉलरशिपसाठी, नवोदय विद्यालयासाठी, त्याचबरोबर टी एस सी, ओलंपियाड असेल किंवा शताब्दीसाठी उपयोगी पडतात. Thank you. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल.